ही पूर्वतयारी आहे. पूर्वतयारी ह्याची आहे की जुन्या कुठल्याही भूलथापांना तुम्हाला बळी पडायचं नाहीये. तुम्हाला कुणीही दाखवलेल्या, भीती दाखवलेल्या गोष्टींना विचार करायचा नाहीये. हा तुम्हाला विजय संकल्पापेक्षाही आश्वासनाचा, आश्वासक असा हा मेळावा आहे असं मला वाटतं. या मेळाव्यातून आप्पा हे सांगू इच्छित आहेत की भारतीय जनता पक्षाचे जे पुढच्या काळात उमेदवार असणार आहेत, जग बघा, जागा एकच असते, इच्छुक अनेक असतात. सर्वजण ठरवून एका प्रोसेसनी एक चांगला उमेदवार तुमच्यासाठी दिला जाईल. त्या चांगल्या उमेदवाराला चांगल्या मताने निवडून आणण्याची ही जबाबदारी तुमची आहे. कारण ही निवडणूक जरी जिल्हा परिषदेची असली तरी ती कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ती निवडणूक तुमच्यासाठी रोजच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत असलेली निवडणूक आहे. त्याच्यामुळं तुमचा विचार नक्की पक्का आहे. तुम्हाला भारतीय जनता पक्षाशी, कमळाशी आणि आदरणीय आप्पांसोबत तुमचं जे नातं आहे ते अधिकाधिक दृढ करण्यासाठीची ही निवडणूक आहे. येत्या निवडणुकीमध्ये वेगवेगळे मुद्दे चर्चिले जातील, पण ते चर्चा करण्याच्या आधी गल्लीमध्ये, पानपट्टीवर, चौकात, रस्त्यावर तुमचा ऊस न्यायला आलेल्या वेगवेगळ्या कंपनीला ह्यांना एकच सांगा, आम्हाला आता कशाची भीती नाहीये, आमचा विकास होतोय. आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं हे जे सरकार आलेलं आहे, आमच्या लाडक्या बहिणी इथे आलेल्या आहेत, या लाडक्या बहिणींनी आणि तुम्ही सर्व.